नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, आज मी चाललो आहे अ, एका कॉलेजमध्ये. तिथं त्यांचं शिवजयंतीला अ, शिवजयंतीवरती हे असतो, शिवाजी महाराजांवरती एक कार्यक्रम असतो. तर ह्यावर्षी काय झालं आहे, त्यांना त्यांच्या कॉलेजमध्ये किल्ला बनवायचा आहे. तर आज मला त्यांनी किल्ला बनवण्यासाठी बोलवलं आहे. ती आमची एक अ, लांबून अशी ओळख निघाली. आमचे आमचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये सरांनी माझा माझा रेफरन्स दिला की बाबा असे असे एक आहेत, ते आमच्या ग्रुपमध्ये आहेत, ते बनवतात किल्ला. तर अ, त्यांना मी सांगतो, तुम्हाला किल्ला बनवण्यासाठी मदत करतील. तर मी आज तर मला त्यांनी फोन केला की असं आम्हाला किल्ला बनवायचा आहे. तर आता मी चाललो आहे किल्ला बनवण्यासाठी. तर चला मग बघा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता बसमधून उतरलो आहे आणि चलत जातो आहे, कारण जवळच आहे कॉलेज. तर मित्रांनो, ही बघा, ही आपली जागा आहे. आपल्याला इथं किल्ला बनवायचा आहे. आपला इथं किल्ला असणार आहे आणि ह्या साईडला आपला फ्रंट येईल. तर मित्रांनो, हा बघा, आता जो आराखडा आपण काढलेला आहे या अशा प्रकारे. तर मित्रांनो, आपला तुम्ही बघितलं नकाशा काढून झालेला आहे आणि मी आता चाललो आहे घरी. आणि संध्याकाळी सांगितलं आहे की सगळे साहित्य जमा करायला आणि जमल्यास उद्या चालू करायचं आहे. उद्या न्यूजपेपर लावून, कार्डबोर्ड लावून अं, डोंगर तयार करण्यास सुरुवात करणार आहे उद्यापासून. तर आजचा नकाशा काढून झालेला आहे. आणि मित्रांनो, मी आताच घरी आलो आहे. तर अ, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.